नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे मित्रांनो हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजारभाव पाहणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन देखील दाबून घ्या, व्हिडिओला लाईक करा व चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका. पाहताय मित्रांनो बैलजोड. मित्रांनो, कमेंट टाकाय तुम्ही खूप कटाळा करायला लागलेला आहेत. कमेंट टाकाय कटाळा करू नका, नक्की कमेंट करून सांगत जा व्हिडिओमध्ये काय कमी वाटतंय, काय जास्त वाटतंय, व्हिडिओ कसा वाटतोय, तुम्हाला किमती कशा वाटतात बैलांच्या व्यापाऱ्यांनी सांगितलेल्या, हे देखील कमेंटच्या माध्यमातून कमेंट करत जा. हे काय सांगितले रे भावड्या यांचे?
त्यांचे 75,000.
दाताला कसे येतं?
चार चार.
जुपणे सगळ्या जुपणीचे 75,000.
अवताला गाडीला सगळ्या.
कितीपर्यंत होते?
70,000.
70 65 पर्यंत व्हायचा अंदाज आहे समजा तुझा, 60-65. हे जे
चार दात केलं जाते शान.
चार दात, त्याचे 35,000 आहेत चांगले. हे कोस
चार दात.
चार दात, ह्याचे काय सांगितलेस?
हे 32.
32. जरशा
जलसे 28.
तांबड
तांबडं सहा दात.
सहा दात, काय सांगितले याचे?
30,000.
30. ह्या जोडीचे अलीकडच्या,
हे 5,000 दिले.
ते पलीकडचे किती the less?
ते नाही.
त्यांचे काय सांगतो?
शेतकऱ्याचे.
शेतकऱ्याचे आहेत.
वो आदमी के 15,000 रुपये देने के.
पाहताय मित्रांनो, 11,000 रुपये सांगितलेत गोऱ्याचे. बेपार आहे तुम्हाला? घेतलंय? घेतलंय का? कितीला घेतलंय? कितीला घेतलं? 8ला. ठीक. 75,000 सांगते त्यांचे.
आपले गेले ना 21ला ते मोठा.
कोणते?
ठीक आहे, त्या कोपऱ्यात.
त्या कोपऱ्यातले?
हे ते.
काय सांगितले त्यांचे? 90. दाताला 6-6. पाहताय मित्रांनो बैल. एकच मिनिट, तिकडच चाललो होतो आपण. किती राहायचे किंमत किती यायची त्या जोडीचे? 1 लाख. 6-6 दात.
ए, कितीला घेतलीस? 60ला. आता किती विकायचे आहेत?
65ला देऊ ना.
65ला.
हा.
नंबर सांगा. साळेगावला मित्रांनो गोरे चाललेले आहेत आणि कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. हा.
74 98 98 1208.
हा. साळेगावला चाललेत मित्रांनो वासर, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. जिजा, काय सांगितले यांचे? 1,15,000. दाताला
दाताला कडदात.
कडदात आहेत. आज एवढेच आणले दोन?
दोनच आणले.
बर. पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाचे बैल. किती दिले?
1,20,000.
1,20,000. शेतकऱ्यांनी घेतले, गाडीवानांनी घेतले?
शेतकरी.
शेतकऱ्यांनी घेतले. कुणालचा आहे शेतकरी?
मिरकाळा.
मिरकाळा. तर पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाचे बैल आहेत. 1,20,000 रुपयाला विक्री झालेली आहे बैलांची, शेतकऱ्यांनीच घेतलेली. पाहताय मित्रांनो बैल, अंगा फेंगायला चांगली आहेत बैल, एकदम मोठ्या मापाचे आहेत. असे भाव आहेत मित्रांनो सध्या बैलांचे. बैल बघून बैल बघून भाव आहेत. किती रेंज?
31.
1.30. नाही नाही नाही, शूटिंग गेलो होतो आम्ही. हो व्यापारी यांचे किती हो व्यापारी? 1.10. गाडीचे बैल दिसते तो हे. कुणावाले आहेत बैल? बैल कुणाचे आहेत? घेतले का इकले? विकायला आणलेत. काय सांगतात?
1.5 लाख सांगू.
1.5 लाख सांगतात. कितीपर्यंत महागत आहेत?
मागण्याला 17 नमुने काही मागत, कोणी लाखाच्या आत मागत, कोणी लाखला मागत, कोणी लाखाच्या
तरी
31ला मागत आहे, 31ला.
पुढे मागत.
कितीला द्यायचेत मग?
एक गिरायक आहे काही.
1.40 फायनल.
1.40ला द्यायचेत फायनल. पाहताय मित्रांनो, 1.40ला फायनल द्यायचे. नंबर
नंबर सांगा, नंबर आहे का मोबाईल?
मोबाईल आहे का?
मोबाईल आहे.
खराब झालाय.
पाहताय मित्रांनो, मोठाले बैल आहेत एकदम. सरासरी 21 31 पर्यंत घ्यायला काय अडचण नाही, 1.25 पर्यंत एकदम मोठाले बैल आहेत. चार टनाला बैल हटणार नाहीत मागं, चाललेले असले तर, नसले चाललेले तर थोडे शिकवायला टाइम जातोच त्यांना.
राम राम चक्रे सर.
राम राम.
साका आमचा एखादा व्हिडिओ.
टाकलाय ना, साळेगावला चालले म्हणून सांगितलंय ना. किती दाताला कशी आहेत रे?
सहा सहा.
सहा सहा. काय सांगितले भाई? दाताला कशी येते?
चार चार.
चार चार 90. जुपणी सगळ्याला चालू आहे.
चालू
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कोणत्या गावचं?
जामखेड.
जाम या माजलगावच्या खालचं.
हा, तालुका अंबड, जिल्हा.
तालुका अंबड येतो तुम्हाला. Mobile number?
8329201035. हाँ, क्या करे?
यांचे किती? 1.15 आहे. सुट्ट्याचे 30. या जोडीचे मातले 65. पुढच्याचे त्याच्या पुढचे इकले. नंबर सांग इकडे.
9356 8998.
हा, हे किती कितीला विकले सांग बरं जरा. हे कितीला विकले?
80ला दिले त्यांचे 85 दिले.
हे 80 दिलेत का? हे 85. पाहताय मित्रांनो, अशा विक्रिया चालू आहेत सध्या बाजारामध्ये. गावरान गाया. काय सांगितले रे भाई यांचे?
यांचे 1.5.
1.5. दाताला कशी?
सहा सहा.
सहा सहा. जुपणी
सगळे बोलीतले.
सगळे बोलू ओढ बरोबर. हे! पाहताय मित्रांनो, सहा सहा दात आहेत. 1.5 सांगायला आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. कॉन्टॅक्ट करून मित्रांनो खरेदी करू शकता तुम्ही. देवदर घुमा के.
कितीला होतील फायनल?
फायनल देऊ 95ला डायरेक्ट.
95ला.
हा.
बट्टल साडेबत्तलचं ध्यान दिसतंय समजा तुझं. मोबाईल नंबर सांग.
95. 99 60 93 86 80.
हा. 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 ठीक. यांचे?
त्यांचे सांगतो 80.
80. ठीक आहे. यांचे 80,000 सांगतात मित्रांनो. मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून त्यांना खरेदी करू शकता. काय तेरा व्यापार काय?
क्या बोले?
व्यापार कहाँ करता तू?
व्यापार क्या?
हाँ.
अब मत करते का?
बेचने को कहाँ करता, खरीदी कहाँ करता, ये पूछ रहा मैं.
खरीदी हिरापुर से करते, पाथरी एक भी खाते हैं.
पतरूट को?
पाथरी पाथरी.
पाथरी को.
हाँ.
वगैरह और क्या रहता?
बैल वगार गाय.
सबच रहता समझ. नंबर बोल तेरा.
90 75 19 65 40.
हाँ. ठीक. तर मित्रांनो पाहत आहे, इकडच्या बाजारात जर कोणी असेल तर त्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता तुम्ही. निवांत.
दिन पाठवून गाडी आली कुठं जालन्याला गेली का औरंगाबादला म्हणत
बाबरा 35,000, 40,000, 35,000.
हा जामखेडीत घ्यायला किती बैल?
टाकायचं का?
हे किती दिलं रे? ते गावरान किती दिलं?
ते 40ला.
40ला. बर, त्या जोडीत सांग.
ते 70ला.
70ला. हे गावरान आहे?
60.
60. पलीकडचे?
पलीकडले 55ला.
55. नंबर सांग.
99 21 52 52 30.
हा. ठीक आहे.